सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटन आणि मालवण नगर परिषद, महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्यातर्फे सागरी जलतरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. Nashik रोड येथील राजमाता जिजाऊ तरण तलाव येथील 70 मुलं मुली 1 किलोमीटर ते 10 किलोमीटर स्पर्धेत सहभागी होऊन यशस्वीरित्या स्पर्धा पूर्ण केली. पत्रकार प्रशांत जेजूरकर यांच्या मुलीने योगेश्वरी प्रशांत जेजूरकर हिने सागरी जलतरण स्पर्धेत 10 किलोमीटर यशस्वीरित्या पूर्ण करून यश मिळवले आहे. सर्व स्पर्धकांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांचे Nashik रोड येथील राजमाता तरण तलाव येथे उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल पगारे तसेच API Waikar, Iyer साहेब, राजमाता जिजाऊ तरण तलाव व्यवस्थापिका माया जगताप, हरी सोनकांबळे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या विद्यार्थ्यांना घडवणारे प्रशिक्षक शंकर मालगुंडी, विकास भडांगे, राजू वायकर, प्रीतम भडांगे, अशोक गवारी, रवींद्र ठाकरे, आशिष सर यांचे योगदान लाभले. यावेळी सर्व पालकांच्या वतीने व्यवस्थापिका माया जगताप, प्रशिक्षक विकास भडांगे, राजू वायकर यांनी मुलांना उत्कृष्टरित्या प्रशिक्षण दिल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
सिंधुदुर्ग मालवण येथे झालेल्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेमध्ये ही 13वी राज्यस्तरीय जलतरण स्पर्धा होती. तेथे आपल्या Nashik रोड येथील Nashik महानगरपालिकेच्या राजमाता जिजाऊ जलतरण तलाव येथील 76 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. त्याच्यामध्ये 5 वर्षापासून 55 वयोगटापर्यंत सर्वांनीच सहभाग नोंदवला आणि सर्वांनी ही जलतरण स्पर्धा यशस्वीरित्या पार केली. आपल्या Nashik चे नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाव कोरल्या गेले, कारण सर्वात संख्या जी होती ती Nashik रोडची 76 मुलांची संख्या होती. त्याच्यामुळे आपलं Nashik रोडचं नाव खरोखरच सर्व मुलांनी उज्ज्वल केलं आणि आज आपल्या Nashik रोड जलतरण तलावावरती आपण ह्या सर्व बालगोपाळांना एक सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं. त्याचं कारण म्हणजे की इथून पुढे मुलांना त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं, अनेक विद्यार्थी घडावे, चांगल्या चांगल्या स्पर्धा खेळाव्यात आणि आपल्या Nashik चे नाव आपल्या देशातच नव्हे तर बाहेर देशातसुद्धा नावलौकिक व्हावे, असे माझे नेहमीच प्रयत्न असतात आणि असेच नेहमी प्रयत्न राहील अशी मी तरण तलावाच्या वतीने ग्वाही देते.